ओला दुष्काळ जाहीर करण्यासह पीक karjamafi संदर्भात शिवसेनेचे पिंपळनेर अपर तहसील प्रशासनाला निवेदन. ओला दुष्काळ जाहीर करून पीक karjamafi संदर्भात शासनाने संबंधित बँकांना तात्काळ आदेश देण्यात यावे, यासाठी शिवसेनेचे पिंपळनेर अपर तहसील प्रशासनाला बुधवारी 8 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी निवेदन देण्यात आले आहे. शिवसेनेने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की साक्री तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून अतिवृष्टीमुळे शेतातील उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे सोयाबीन, मका, भात, भाजीपाला आदी पिकांचे पूर्णपणे नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढवले आहे. यामुळे या परिसराला ओला दुष्काळग्रस्त म्हणून घोषित करावे, तसेच शेतकऱ्यांना तात्काळ मदत उपलब्ध करून द्यावी. ज्यांनी पिकासाठी कर्ज घेतले आहे अशा सर्व शेतकऱ्यांना पीक कर्जाची माफी करण्यासंदर्भात संबंधित बँकांना तात्काळ आदेश देण्यात यावे. अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये थेट आर्थिक मदत जाहीर करावी. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या maharashtraतील शेतकऱ्यांना सर्व कर्जातून कर्जमुक्त करावे. पीक विम्याचे कठीण निकष तातडीने शिथिल करून पंचनाम्याची प्रक्रिया बाजूला ठेवत विम्याची रक्कम त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या निवेदनावर पिंपळनेर तालुका प्रमुख तुषार गवळी, उपतालुका प्रमुख मनोज खैरनार, शहर प्रमुख महेश वाघ, उपशहर प्रमुख बाबा शेख यांसह अनेक पदाधिकारी व शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.